एक साधा गावकरी, डोक्यावर गांधी टोपी, हातात जनतेचा विश्वास. AnnaHazare नावाचं वादळ देशभर उठलं होतं. तेव्हा आम्हाला वाटलं, आता भ्रष्टाचारावर खऱ्या अर्थाने प्रहार होईल. दिल्लीच्या रस्त्यांवर लाखोंची गर्दी, दिवसरात्र उपोषण, जनलोकपाल हवंच हा घोष देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. तेव्हा अण्णा होते नायक, भ्रष्टाचाराविरोधातली ज्योत. आंदोलन संपलं, पण आम्ही स्वप्न पाहत होतो. एक नवा भारत, पारदर्शक व्यवस्था, प्रामाणिक सत्ताधारी. पण मग एक एक करून दिवे विझू लागले. आज तेरा वर्षांनी तोच देश, तीच जनता, पण अण्णा मौन. अण्णा आंदोलनानंतर सत्तेत नवा चेहरा आला, नरेंद्र मोदी. जनतेला सांगितलं, अच्छे दिन आने वाले हैं. पण झाले काय? नोटबंदी दोन हजार सोळा, पाचशे एक हजारच्या नोटा एका रात्रीत बाद. लाखो लोक रांगेत, शंभराहून अधिक मृत्यू. काळा पैसा कुठे? जीएसटी गोंधळ, लघु उद्योजक उद्ध्वस्त, व्यापाऱ्यांचा व्यवसाय कोलमडला. शेतकरी आंदोलन, दिल्लीच्या सीमेवर सातशे शेतकरी मृत. बेरोजगारीचा विक्रम, पंचेचाळीस वर्षांतील सर्वाधिक बेरोजगारी. महागाईचा भडका, गॅस सिलिंडर चारशेवरून अकराशे, पेट्रोल डिझेल विक्रमी दर. निवडणूक आयोगाचा डेटा घोटाळा, जनतेच्या मतांचा आकडा बदलला गेला असा आरोप. महिला सुरक्षेची प्रकरणे, उन्नाव, हाथरस, न्याय मिळाला का? पुलवामा हल्ला, चाळीस जवानांचा मृत्यू, निवडणुकी आधीच का? अडाणी प्रकरण, एका उद्योगपतीला अफाट फायदा, सरकार गप्प. अण्णा, हे सगळं देशाच्या नजरेसमोर घडलं, पण तुम्ही कुठे होतात? भ्रष्टाचार फक्त काँग्रेसच्या काळात दिसतो का? सध्याची सत्ता तुमच्यासाठी पवित्र आहे का? अण्णा, आज Maharashtra त एक नाव सतत लोकांच्या तोंडावर आहे, बच्चू कडू. दिव्यांग, शेतकरी, विद्यार्थी, वंचित समाज यांच्यासाठी तो रस्त्यावर उतरतो. कोणत्याही सत्तेला न घाबरता थेट मंत्र्यांना सामोरा जातो. पण हे विचारलं का, तेव्हा हे करावं लागतंय कारण सरकार करत नाही. जर शासनाने आपली जबाबदारी पार पाडली असती तर बच्चू कडूसारखा कार्यकर्ता तयार झाला असता का? जर दोन हजार अकरा नंतर खऱ्या अर्थाने बदल घडला असता तर बच्चू कडूला स्वतःचं आयुष्य लोकांसाठी झोकून द्यावं लागलं असतं का? बच्चू कडू हे एका अपयशी व्यवस्थेचं प्रतिबिंब आहेत. ते करत आहेत कारण सरकार करत नाही. ते लढत आहेत कारण व्यवस्था झोपली आहे. अण्णा, तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावर पडलो, पोलीस लाठ्या खाल्ल्या, उपोषण केलं, कारण आम्हाला वाटलं तुम्ही आमच्यासाठी लढत आहात. पण आज जेव्हा लोकांचा विश्वास तुटतोय, तुम्ही गप्प आहात. तुम्ही खराच गांधीवादी आहात का? गांधींनी अन्यायाविरुद्ध कधी मौन बाळगलं का? की तुम्ही एखाद्या पक्षाच्या हातातील प्यादा आहात?
आज आम्हाला उत्तर हवंय. तुमचा लढा खराच होता का की फक्त नाटक? जर तुम्ही खरेच योद्धे असाल तर उठा, बोला, लढा. नाहीतर इतिहास लिहिल, तो एकदा आला, लढला आणि नंतर सत्तेसमोर नतमस्तक झाला. अण्णा, तुमचे मौन देश ऐकतंय.